नमस्कार मित्रांनो, 40%च्या वर अपंग असलेल्या व्यक्तींसाठी शासनाकडून ई रिक्षा मिळत आहे. म्हणजे त्यांना चालते फिरते दुकान चालवण्यासाठी शासनातर्फे मोफत जो ई रिक्षा मिळणार आहे, त्यासाठी त्यांना अर्ज करायचे होते आणि ते अर्ज करण्यासाठी साईडमध्ये अनेक तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या होत्या, जसे की network error, already number exist अशा प्रकारचे अनेक नानाविध अशा समस्या समोर येत होत्या. आणि आता त्यांच्यासाठीच एक खुशखबर आलेली आहे मित्रांनो. ही जी तारीख होती, म्हणजे फॉर्म भरण्याची आजची तारीख ही लास्ट होती, 4/1/2023 अशी ही लास्ट तारीख असलेली शासनातर्फे आपल्याला ती तारीख वाढून मिळालेली आहे. ती तारीख आता संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 8/1/2024पर्यंत लांबवण्यात आलेली आहे. म्हणजे याच महिन्यामध्ये आणखी 4 दिवस आपल्याला वाढून मिळालेले आहेत. तर येणाऱ्या 8 तारखेपर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. मित्रांनो, अपंग मुलांसाठी एकदम चांगली अशी योजना आहे आणि पूर्णतः ऑटो रिक्षा ह्या मुलांसाठी मोफत मिळणार आहे. त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ऑटो रिक्षासुद्धा निवडू शकता, ज्यामध्ये की तुम्ही ई रिक्षा म्हणजे तो इलेक्ट्रिक रिक्षा आहे आणि लोडिंगसुद्धा घेऊ शकता, चालत्या फिरते मोबाईल दुकानचासुद्धा घेऊ शकता. एवढंच नाही तर पॅसेंजरसुद्धा तुम्ही रिक्षा निवडू शकता. बरेच अपंग व्यक्ती हे रिक्षा चालवण्यासाठी सक्षम नसतात, तर त्याऐवजी त्यांचे जी कोणी पालन करणारे किंवा त्या अपंग व्यक्तीचे पाल्यसुद्धा तो रिक्षा चालवू शकतात, जे की स्वतः रिक्षा चालवण्यासाठी असमर्थ असतील. अशा कंडिशनमध्ये त्यांचे नातलगसुद्धा तो रिक्षा लिगली चालवू शकतात. तर मित्रांनो, फॉर्म भरायला दिरंगाई करू नका, अवश्य फॉर्म भरा. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.